अमावा मंदिरामध्ये, Ayodhya नगरीतील अमा अमावा मंदिरामध्ये आपण आता प्रवेश केलेला आहे आणि जे काही मुलं मुली आपण बाहेर बघितले होते ते आता एका रांगेत या ठिकाणी जेवायला बसलेली आहेत. या ठिकाणी सुंदररित्या ही मांडणी आपण पाहतो आहोत. या ठिकाणी युवक युव युवक जे आहेत हे भोजन वाढण्याचं काम या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं तर जेवण सुरू करण्या अगोदर यांचा जय श्रीरामाचा जयघोष हा अजूनही सुरू आहे. तुम्ही ऐकत असाल की हे सगळी बालकं जय जय श्रीरामाचा जयघोष करत आहेत. ऐकूया आपण. करण्यापूर्वी असलेला हा मंत्र हे सगळे मुलं मुली आता म्हणत आहेत. सर्व संतांचा आणि देवतांचा जयघोष या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि ही सगळी बालकं जेवण करण्या अगोदर यांनी केलेलं हे मंत्र पूर्ण झालं आहे आणि आता संतांचा आणि यांचा सगळ्यांचा मंत्रांचा आणि साधू संतांचा जयघोष या ठिकाणी सुरू आहे. हे सगळं झाल्यानंतरच आता यांनी भोजनाला सुरुवात केलेली आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी सगळे झाल्यानंतरच यांनी भोजनाला सुरुवात केलेली आहे. हे अशा अनेक गोष्टी आहेत की त्या Ayodhyaमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या मंदिरामध्ये ज रोज जवळपास चार हजाराहून अधिक लोक या ठिकाणी येऊन प्रसादाचा आनंद घेत आहेत. अमावा मंदिरामध्ये तुम्हाला मी जसं म्हटलं की छोटी छोटी मंदिरं देखील आहेत. आपण त्या मंदिरांचं थेट दर्शन घेऊया, लाईव्ह दर्शन घेऊया. हे पूर्ण संपूर्ण मंदिर तुम्ही पाहता आहात. या ठिकाणी सरयूजी गंगा नदी, रूप रूपकलाजी श्री गुरु महाराजजीचं हे मंदिर या ठिकाणी तुम्ही पाहत आहेत. आपण पाहूया, थोडंसं पुढे जाऊया. या मंदिराचे जे राजे आणि राजा आणि राणी होते, या राजा राणीचं हे प्रतिमा आहे आणि जे संत गुरु राहून चुकलेले आहेत त्यांची या ठिकाणी प्रतिमा आहे आणि विठ्ठल रुक्माई या ठिकाणी दिसत आहेत. या मंदिराचं मधल्या गाभाऱ्यातील आपण चित्र या ठिकाणी पाहतो आहेत. सगळ्यात नंतर याच्यानंतर आपण जाऊया राम दरबार. राम दरबाराचं मंदिर या ठिकाणी आहे. तुम्ही पाहत आहात कॅमेरामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे राम दरबार आणि हा राम दरबार कशा पद्धतीचा आहे आपण ते देखील पाहूया. या ठिकाणी राम दरबार आहे. तुम्ही बघत असाल आतापर्यंतच्या रामाची मूर्ती जर तुम्ही बघितली असेल तर ती फक्त राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान अशीच मूर्ती असेल, पण या ठिकाणी राम लक राम सीताच्या जवळ लव आणि कुश हे देखील आपल्याला दिसत आहेत. राम दरबार या ठिकाणी भरलेला आहे. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत असलेल्या दरबारात सगळे देवी देवता आपल्याला या ठिकाणी दिसत पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण जाऊया श्री राम महल. या ठिकाणून आपण जाऊया, राम दरबारातून आपण आता बाहेर पडलेलो आहे. आता चाललो आहे आपण राम महलमध्ये. हा राम महल, या राम महलमध्ये रामदेवता आणि सीतामाई हे त्यांच्या महलमध्ये बसलेले, महालात बसलेले दिसत आहेत. त्यांच्या आसनांवर विराजमान झालेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. राम लल्ला, राम आणि सीतामाई हे या ठिकाणी आपल्याला बसलेले पाहायला मिळत आहे. नंतर आपण जाऊया राम झुल्यावरती, ज्या झोक्यावरती राम सीतामाईचा झोका यावरती झुला त्यांनी तयार केलेला आहे आणि राम आणि सीता या झोक्यामध्ये विराजमान झालेले आपल्याला दिसत आहेत. याच्याच बाजूला आपल्याकडे आहेत काशी विश्वनाथ महादेव मंदिर. आपण जाऊया इकडं काशीना काशी विश्वनाथ महादेव मंदिराकडे. या ठिकाणी आता हा दरवाजा बंद आहे, पण मी तुम्हाला दाखवू शकतो कॅमेऱ्याच्या माध्यमातून, स्क्रीनच्या माध्यमातून. या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे, पार्वती माता आहे, गणपती आहे, भोले बाबा यांच्या समोर नंदी देखील, नंदी महादेव देखील विराजमान झालेले आहेत. आता याच्यानंतर आपण पुढे जाऊया. चला तर मग आपण आलो आहेत आता याच्या पुढे सप्तऋषी ऋषींचं मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ऋषी, वेगवेगळे ऋषी या ठिकाणी प्रतिमाच्या माध्यमातून विराजमान झालेले आपल्याला दिसत आहेत. सप्तऋषी महामंदिर या ठिकाणी म्हटलं जातं. या खिडकीमधून मी तुम्हाला दर्शन घडवित आहे, कारण काही दरवाजांना या ठिकाणी कुलूप लावण्यात आलेलं आहे, म्हणजे दुपारची वेळ असल्यामुळे मंदिर काही मंदिरं बंद करण्यात आलेली आहे. पण मी खिडकीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सगळे मंदिराची माहिती आणि प्रतिमा पोहोचवण्याची व्यवस्था करतो आहे. प्रयत्न चाललेला आहे. निश्चितच तुम्ही या व्हिडिओचा आनंद घेत असाल. पण याच्यानंतर आपण आलेलो आहोत पंचमुखी महादेव मंदिर. हे बघा, इथं पंचमुखी महादेव मंदिर आहे आणि या मंदिराचा जर आपण आतमध्ये आलो तर या ठिकाणी महादेवाची आणि पार्वती माईची प्रतिमा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे पंचमुखी महादेव मंदिर, म्हणजे या महादेवांना पाच तोंडाची प्रतिमा आणि पार्वती माई या ठिकाणी दिसते आहे. हे पंचमुखी महादेव या ठिकाणी विराजमान झालेले आहेत आणि यांच्या आजूबाजूला बसलेले महादेव पार्वती माई आणि उभे असलेले महादेव आणि अर्ध अर्ध पार्वती आणि अर्धे वि महादेव असं या ठिकाणी मूर्ती देखील स्थापना आहे. आपण पाहू शकतो, स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहेत. माझा हात थोडा थरथर कापतोय कारण थंडी खूप आहे आणि स्क्रीन हलते आहे. थंडी असल्याने थोडंसं हात कापतोय, पण ठीक आहे. प्रयत्न चांगलं करण्याचा प्रयत्न मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न करत आहे. याच्यानंतर यानंतर आपण येतो आहोत विघ्नेशवासिनी देवी दिसतं आहे. या ठिकाणी देवी माईचं मंदिर आहे. दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतोय पण तो उघडत नाहीये, लॉक केलेला आहे बहुतेक आतून. हे बघा, हे देवीची प्रतिमा या ठिकाणी दिसते आहे. दुर्गा देवी या ठिकाणी दिसत आहे. आपण त्या देवीचं दर्शन घेऊया. याच्यानंतर आपण जाऊया थोड्याच वेळात पुन्हा शिव दरबाराकडे.
आणि चला तर मग शिव दरबाराकडे. हा शिव दरबार आहे, भोलेबाबांचा दरबार, शिव दरबार. आपण गाभाऱ्याकडे जाऊया. आपण या ठिकाणी पाहतो आहोत की या ठिकाणी भोलेबाबांचा संपूर्ण परिवार या ठिकाणी विराजमान झालेला आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाचं की भोलेबाबांच्या जवळ परिवार तर आहेच, पण भोलेबाबांच्या जवळ पार्वती माईच्या बाजूला गणपती बाप्पा दिसत आहेत आणि एकीकडे कार्तिक भगवान या ठिकाणी दिसत आहे. त्यासमोर मोर, सिंह, नंदी हे सगळे एकत्र बसलेले दिसत आहेत. या ठिकाणी भोलेबाबांचा दरबार आहे. गणपती बाप्पाचं आणि शनिदेवतेचं देखील या ठिकाणी मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे. भोलेबाबाच्या दरबाराच्या बाजूला गणपती आहे आणि इकडे कार्तिक भगवान देखील आपल्याला पा-, पाहायला मिळत आहेत. न-, नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडेल. यानंतर आपण जाऊया क्षीरसागर विष्णू भगवान, विष्णू देवता या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. आपण पाहतोय विष्णू देवतेचं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर आपण पुढच्या मंदिराकडे वळूया. हनुमानाच्या मंदिरा अगोदर दुर्गा माताचं मंदिर आहे. हे बघा तुम्ही दुर्गा माताच्या मंदिरात, या मंदिरामध्ये दुर्गा मातेचे जेवढे रूप आहे तेवढे रूप आपल्याला पाहायला मिळत आहेत. छोट्या छोट्या मूर्तीच्या माध्यमातून या ठिकाणी दुर्गा माताचं रूप आपल्याला पाहायला मिळत आहेत. नाव याच्यावर नाव लिहिलेली आहे, पण मी याला वेळ लागेल वाचायला, त्यामुळे फक्त आपल्याला दाखवण्याचं काम करत आहे. या ठिकाणी दुर्गा मातेचे रूप आपल्याला मोठ्या मूर्त्यांमध्ये आणि छोट्या मूर्त्यांमध्ये दिसत आहे. चला तर मग हनुमान मंदिराकडे जाऊया. त्या अगोदर तुम्हाला जसं मी सांगितलं की रोज या ठिकाणी पाच हजाराहून अधिक भाविक भक्त, अ, ब-, भोजनाचा आनंद घेतात, ते पण मोफत. तर या ठिकाणी हे सगळ्या प्रकारचा स्वयंपाक या, अ, सेवेकरांनी तयार केलेला आहे. कुठलाही भाविक भक्त उपाशी न जाता ब-, भोजनाचा आनंद घेऊ शकतील. चला तर मग हनुमान मंदिर, हे आहे हनुमान मंदिर. आपण आलोय हनुमान मंदिराकडं. आपण बघू शकतो की हनुमानाच्या विविध भाव, भावरूपी मुद्रा या ठिकाणी आहेत. मांडी घालून बसलेले हनुमान आहेत, ब-, बजरंग बैठक आहे आणि पहाड उचललेला हनुमान, असे विविध म-, रूपामध्ये हनुमानाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जाऊया आपण लक्ष्मीनारायण मंदिराकडं. लक्ष्मीनारायण मंदिर हे लक्ष्मीनारायण मंदिर आहे. या ठिकाणी लक्ष्मीनारायण मंदिराचे आतमधील गाभाऱ्यातील ह्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे सर्वात महत्त्वाचं मंदिर म्हणजे ते म्हणजे राधाकृष्ण. राधेकृष्णाचं मंदिर आता याच्या बाजूला आहे आणि आपण त्या राधेकृष्णाच्या मंदिराकडे पाहूया. हे बघा, राधेकृष्णाचे विविध रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. विविध छटा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी गोमाता आहे, राधेकृष्ण आहे, बासरी वाजवताना राधेकृष्ण तल्लीन झालेले असे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहत आहे. असेच आम्ही तुम्हाला व्हिडिओ वे-, वे-, वेगवेगळे व्हिडिओ दाखवत राहू. आपण तरुण भारत लाईव्हशी जोडून राहा आणि पाहत राहा Tarun Bharat Live Ayodhya.